देशभरात काल महाशिवरात्री व महिला दिन मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. पनवेल शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देखील महाशिवरात्री निमित्त सर्व भाविकांना शंभर किलो खिचडीचे वाटप सामाजिक कार्यकर्त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पूजा मोहन यांनी मोठ्या भक्तिभावाने केले. यावेळी सर्व शिवभक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. तसेच दिवसभर भजनी मंडळी भक्तिमय वातावरणात हर हर महादेवाचे नामस्मरण करत होते. या स्तुत्य उपक्रमास पनवेल शहर अध्यक्ष महानगर तथा प्रवक्ता महाराष्ट्र राज्य योगेश चिले, पनवेल महानगर सचिव मनसे पराग बालड, उपशहर अध्यक्ष पनवेल महानगर मनसे संदीप मनोहर जाधव, पनवेल महानगर कर्मचारी सेना कार्याध्यक्ष मनसे श्यामभाई, ॲडव्होकेट श्री संतोष सरगर, सिद्धेश आनंद जाधव, तुषार पवार उपाध्यक्ष मनसे महानगरपालिका कामगार युनियन संघटना, अभिजित निकम, आशुतोष चेट्टियार, मनीष चितळे, प्रमोद पवार, आविष्कार मोहित, अक्षय कुले, निलेश मोहिते, सौरभ म्हात्रे, हिमेश कोळी, सौरभ शेट्टे आदींनी दर्शन घेतले.
सर्वप्रथम पनवेल महानगरातल्या सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा. आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सर्वांचा बऱ्यापैकी उपवास असतो. अशावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जागोजागी जिथे शहरामध्ये शिवमंदिर आहेत तिथे खिचडी वाटप आणि पाणी वाटप, काही ठिकाणी सरबत वाटपाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. हे असे कार्यक्रम खरं तर नागरिकांच्या सोयीचे असतात, कारण अत्यंत घाईमध्ये ते सकाळचे त्यांना कामावरती जायचं असतं बऱ्याच जणांना, त्यामुळे घाईमध्ये ते दर्शनासाठी निघालेले असतात. त्यावेळी थोडंसं का होईना, प्रसाद म्हणून का होईना, त्यांना सुद्धा अन्नसेवन करता येतं, याचा त्यांनाही आनंद होतो, आम्हालाही त्याचं वाटप करताना आनंद होतो. आणि सर्वांनीच अशा पद्धतीने सेवा करावी, कारण अशी संधी परत परत आपल्याला मिळत नसते. मी सर्वप्रथम पूजा मोहन मॅडम यांचं अभिनंदन करतो. त्यांचंच नाही, माझ्यासोबत असलेल्या सर्व संपूर्ण महिला वर्गाचं अभिनंदन करतो, कारण आज जशी महाशिवरात्र आहे तशीच आज जागतिक महिला दिनसुद्धा आहे. त्या जागतिक महिला दिनानिमित्त तुम्हा सर्वांचं मनापासून अभिनंदन. अशा महिला नोकरीसुद्धा करतात, ज्या नोकरी करत नाहीत त्या घरी मुलं बाळं सांभाळतात आणि कधी कधी तर नोकरीपेक्षा मुलं बाळं सांभाळणं हाच खूप मोठा हल्ली व्याप झालेला आहे. इतकी मुलं आपली मस्तीखोर झालेली आहेत, परंतु हे सगळे व्याप सांभाळून ज्या पद्धतीने महिला वर्ग हे सर्व करतायत त्यांचं खरंच मनापासून आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की सरकारने तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण निवडणुकांमध्ये ठेवलेलं आहे. या आरक्षणाचा लाभ घ्या, त्या निवडणुकांमध्ये तुम्ही उतरा, कारण घरातली महिला जोपर्यंत राजकारणात येणार नाही तोपर्यंत राजकारणाचा खालावलेला स्तर हा पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये वरती येणार नाही असं आम्हाला वाटतं.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.